गेल्या पन्नास वर्षांपासून दलित चळवळीत निस्वार्थीपणे योगदान देणारे हुपरीचे माजी सरपंच आणि आरपीआयचे राज्य सचिव मंगलराव माळगे यांना हातकणंगले मतदारसंघातून महायुतीतर्फे उमेदवारी मागणार आहोत आणि उमेदवारी मिळाल्यास आंबेडकरी जनता जीवाचं रान करून माळगे यांना निवडून आणेल असा विश्वास रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी व्यक्त केला. हुपरीमध्ये दलित कार्यकर्ता बैठकीत ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनात मतदारसंघातील दलित कार्यकर्ता बैठक पार पडली. रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. त्यामध्ये कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार मंगलराव माळगे यांना उमेदवारी मागण्याचा ठराव मंजूर करण्यात आलाय. सर्वसामान्य कुटुंबातील मंगलराव माळगे यांनी आंबेडकरी चळवळीत आपली हयात घालवली. दलित समाजातील उपेक्षित घटकांसाठी ते नेहमीच कार्यरत राहिले आहेत. मात्र आजपर्यंत विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळालेली नाही. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीवेळी माळगे यांना महायुतीतून उमेदवारी मिळावी अशी मागणी करू आणि माळगे यांना उमेदवारी मिळाल्यास निवडून आणण्यासाठी जिल्ह्यातील दलित कार्यकर्ते एकजुटीनं प्रयत्न करतील असं जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी सांगितलं. तर गेल्या वीस वर्षापासून हातकणंगले विधानसभा निवडणुकीत समाजाला हक्काचा उमेदवार मिळालेला नाही. त्यामुळे आगामी निवडणुकीत महायुतीतून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा मंगलराव माळगे यांनी व्यक्त केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष जयकुमार माळगे, ज्येष्ठ नेते सुभाष मधाळे, अरुण कांबळे, धर्मवीर कांबळे, अक्षय चाणक्य, अरुण गायकवाड, विशाल कांबळे, शंकर कांबळे यांच्यासह दलित समाजातील कार्यकर्ते उपस्थित होते.